एकोणविंशोऽध्यायः. श्रीगणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखूये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. जासी वानिती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता, अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णातटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिली अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नि साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरीती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहोन शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले, ज्ञानतयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हठयोग परमकठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरून पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रींचा ऐकोनी नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदगतासी अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहोनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ, असो झालिया काही वेळ, समाधी उतरोन तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी, हर्षपोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करायास, केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेणे माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती, तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले करजोडोन, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नृसिंह सरस्वतीसी, समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी, वार योषिता पाळोनी, तियेसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी, अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकळा मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी, विपरीत केवी करतील, पर्यंतरीची खूण यती तत्काळ जाणोन, पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न, वाढविले आपुले महिमान, तेची वार योषिते समान, अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिधली सोडोनी, येवोनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यांसीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने जहाले. ऐसे सत्शिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखिले आत्मरूप, महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अमलात अनिवार, होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता, दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊनी आला श्रीसमोर, घालोन साष्टांग नमस्कार, मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी, खडग दिधले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी, तरी खडग हाती देती. जावोनी बैसला दूर, श्रींनी जाणिले अंतर, त्याचे पाहोनी कर्म घोर, राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहोनी खिन्न झाला अंतःकरणी, समर्थांते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले न शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले, म्हणूनी न दिले खडग करी. परितो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा, त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात, राजाश्रित सरदार. काही कारण जहाले, संसारी मन विटले, मग प्रपंचा ते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करीताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी, मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी, श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळदुरी, नवल परी जहाली. दीनवदन होवोनी, दृढ घातली मिठी चरणी, तात्या करती विनवणी, मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ, कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त, आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वात्वरित, स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले, तात्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती, बैला प्रति दिधली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य, वर्णु जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत, चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य, ध्याती जाते निगमागम, सूर नर वर्णिताती गुण, अनादिसिद्ध परमात्मा, नाना रूपे नटोनी, स्वेच्छे विचरे जो याजनी, भक्ता सन्मार्ग दाखवोनी, भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर, प्रगट झाले धरणीवर, जगदुद्धारा कारणी. त्यांची पदसेवा निशिदिनी, करोनी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभं भवतु. विशोऽध्यायः. श्रीगणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया, लीलावेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमलरूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णु मी मतिमंद, परिघेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमांसही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र, तुझ समकवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला जना दाविल्या अनंतलीला. उद्धरिले कैक पाप्यांना. अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरोनी मानसी गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना तेणे पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करोनी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होवोनी जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परित्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्चिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मणी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येवोनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मेळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणूनी. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. येऊनी एका घरापासी स्वस्थ उभा राहिला.
तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडोन घाई घाई बाहेर येऊनिया पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिधल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पामर, ज्या वर्णिता थोर थोर. श्रमित झाले कविराज, कोणी दाता नृपवर. दान कराया भांडार मोकळे करी परिशक्त्यनुसार. याचक नेती बांधोनी षड्रस अन्नाचे ढीग पडले. क्षुधित जन तेथे आले, त्यांनी त्यातून भक्षिले, क्षुधा शांत होईतो. स्वामीचरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडोन, प्रेमादरे माळ करोन श्रोतयांचे कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी विष्णुभ्रमर घाली रुंजी, अत्यादरे चरणपूजी शंकर स्तोत्र गातसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त विशोध्याय गोडहा. श्रीरस्तु, शुभं भवतु. एकविंशोऽध्यायः. श्रीगणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्या वरिसारे, पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायपर्यंत. करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळसाध्याय 21वा कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर तो बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर.
चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षट्चक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी ते धबा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःखी झाले अंतरी, शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करुनी आक्रंदत, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जड मूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्तपावन ज्ञातीत उपनाम असे थोरात, बळवंत पार्वती सुत माझे नाम विष्णू असे. तेथेची बाळपण गेले, आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेट, त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती, घिंसा उपजली चित्ती. स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला सांगितले, मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प, शब्द सोपे व्यवहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा, अबालवृद्धा समजे असा लघुग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण. हेची कथन केलेसे. श्रीगुरु कर्दळीवनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चये स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्ती सकल. चौथ्या माजी वर्णिले मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभार्यांसी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार.
तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनित श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामीसुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले एकूण 20व्यात सारांशरूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतु चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला यावर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरो नियंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या सार गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिही प्रसिद्धी आणिला, त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद, परिभावे घेतला छंद, कृपाळू तू सच्चिदानंद, पूर्ण केला दयाळुआ. दोन्ही कर जोडोनी आता हेची विनवणी, ग्रंथ संरक्षका लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती, त्यास करुनी एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेणेची. परिमाजी ही आर्ष उत्तरे, वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे, स्वामी चरित्र मनोनी. जय जयाजी परमानंदा, वैकुंठवासी श्री गोविंदा, भक्ततारका आनंद कंदा, अनामातिता अभेदा, अरिमर्दना सर्वेशा, विश्वंभरा विनाशा, पुराणपुरुषा अनंतवेशा, भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना, कमलावरा कमलनयना, विधिताता कमलवदना, हृदय कमली वसावे. मत्स्यकूर्म वराह जाण, नृसिंह आणि वामन, परशुराम दशरथनंदन, कृष्ण बौद्ध कलकीतू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळा करोन, आला घेऊन विष्णुकवी. आपुल्या कंठी तत्काळ, घालोनी चरणी ठेविला भाळ, सदोदित याचा प्रतिपाळ, करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत सदा परिसोत भाविक भक्त एकविंशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत समाप्त.